नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत करते <laughs> तुमच्या लाडक्या youtube चॅनलवर Aai Babancha Shiv.
नमस्कार.
तर आज आम्ही Kurla Marketला जाऊन आलो, पण मी शूट नाही केला, पण शिवच्या मामाने मात्र शूट केलेला आहे. त्याचा पण एक चॅनल आहे कोकणी सुयोग, तुम्हाला माहितीच आहे.
ए यार, मला घालू दे नाही यार.
तर पूर्ण Kurla Marketच्या डिटेल्स आणि होलसेल भावात खूप छान छान तिथे वस्तू मिळतात.
मस्त आहे.
तर त्याने खूप छान शूट केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच बघा आणि सबस्क्राईब पण करा त्याला. तर शिवसाठी पण मी खूप छान छान वस्तू आणल्यात. तर आपण बघूया आता शिव कसा अनबॉक्सिंग करतोय आणि किती surprise होतोय ते.
चक्कर.
चला तर बघूया आपण व्हिडिओ स्टार्ट करूया.
आमचा शुगर बॉय चॉकलेट
चॉकलेट बॉय आलेला आहे घरी, एंट्री केली आहे त्याने. मग काय आणलं तू? खाऊ आणलास? कोणी दिला खाऊ?
गुड नाईट आहे, गुड नाईट. ये इकडे, बघ तुला काय आणलंय.
शू काढ, शू काढ, शू काढ पहिला, शू काढ.
बघ surprise.
शिव शूज नाही घालायचे ना घरामध्ये.
तू बाहेर काढायचे बाप्पा.
शूज काढा, या शूज काढा. ये गुड नाईट आहे.
शू शिव काय आणलं तुला?
पहिलं बघू काय करतो.
व्हिडिओ काढायला आईला
डायरेक्ट तिकडून तिकडून तुला हे बघ, इथून इथून इथून
ओहो, डायरेक्ट स्टिक काढली आहे त्याने. बघा, तर त्याची पण खूप इच्छा आहे, खूप सारे व्हिडिओज करायचे आहेत, तर तुम्ही त्याला खूप प्रतिसाद द्या आणि सबस्क्राईब करत राहा. काय पप्पा हे
व्हिडिओ करायला दे. मोबाईलला लाव म्हणा, मोबाईलला लाव,
दे इथे लावू.
बॅट नाही ती.
मोबाईल लावायचा याला. हा, हे बाईला लाव. आता हे काढ, हे बघ, हे बघ काय चप्पल बघ. दे इकडे, हे बघ चप्पल.
बापरे, काय काय आणलंय बघ.
आता हे मोबाईलला लावायचं. हे बघ, हे बघ, हे बघ चप्पल, हे बघ बॉटल आणले.
दे दे बाबाकडे दे, आपण हे बघू.
हा.
ठेवा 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 ठेवा. दुसरं बघा काय आहे. कुठला डान्स आहे
ही मस्ती पण चालू आहे.
बाहेर चालत की आहे.
आले जाऊ.
हे? काय आहे
हे शू कोणाचे आहे?
हे बघ नवीन चप्पल.
हे? कुणाचे शू?
हे
अरे
अरे काय काय आणलं मला बघू दे.
शूज कोणाचे आहेत?
तुला स्टिकच पाहिजे.
गांडू गांडू आहे, गांडू. नो नो, गांडू गांडू.
शिवला शू शू, शिवचे शू बघा.
झाले.
हे बघ शू.
हे
शू घाला, शू घाला शिवला.
अरे वा, नवीन नवीन शूज गावी झाला.
आवाज आला.
गणपतीसाठी टाका पाय.
शू
हा शू.
अरे बापा दे शूज.
वाव.
अरे वा,
मागे पण ठेवू शकतो, मागे पण ठेवू शकतो.
नाही मागे ते बसते चप्पल म्हणून.
हा, कसे आहेत शू?
मस्त मस्त.
अरे वा वा, बाबा हे बघ, बाबा हे बघ,
ये
हॅपी हॅपी.
मस्त मस्त. कसे कर?
आई आता अभ्यास करायला, अभ्यास करायला हे बघ.
आता हे बघ काय आहे.
अय्या हा त्याच्या
हे मम्माचे आहे. अरे नाही,
म्हणजे पप्पाला लुटला.
<laughs> हे बघ
हे बघ.
माझे शू.
मम्माची चप्पल, ते मम्माची चप्पल.
हे बघ बघ.
हे बघ, हे मम्माचे.
हा, शू शू शू.
हे काय आहे?
हे बघ अभ्यास करायला, हे बघ काय आणलंय.
हे काय आहे?
हे वाव, अभ्यास करायला आणलं बघ.
हे what is this? Shiv
आता सर्व लाद्या बिळ्या काय होणार आहे.
हे बघ.
काय इकडे आपण बघूया काय आहे.
खोला खोला, बसा मामी, मम्मीच्या मांडीवर बसा.
बसा, ओपन कर.
हा.
काय हे? काय करणार तू याच्यावर?
अभ्यास.
स्टडी करणार, स्टडी.
ओपनिंग चालू आहे, अनबॉक्सिंग.
<laughs>
हे आले आहेत आमचे आता भावी कार्यकर्ते.
त्याला सगळ्या बाबा आले.
आणि हे नवीन अभ्यास आहे बा, अभ्यास करायचा ह्याच्यावर.
तुझ्या हातात लागेल.
कर ये लवकर, ये ये ये.
ए चला,
हे बघ काय या
हे बघा अनबॉक्सिंग. ते बघ आता अभ्यास करणार पिलू अभ्यास.
आता ये. शू घालून खूप शू खुश झालाय.
शू मध्येच खुश आहे तो. शूज शूज.
चला हे काय आहे?
वाव, उलटे पकडलेस ना तू.
स्लाईड. नाही, अशी पण आहे आणि अशी पण आहे. हे देऊ घे,
हा चला आता अभ्यास करा. हे बघ ह्याच्यावर लिहा, ह्याच्यावर.
अभ्यास कर. हे डस्टर. ओके बाबा, हे घ्या
त्याला दाखवा आता, डेमो दाखवा, डेमो.
द्या. मी डेमो टाकतो. हा हा काय लिहायचं आपण पहिला?
ते बघ शिवली शिव, थांब थांब थांब, ते बघ,
हे बघ, असं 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 लिहायचं. शिव.
ते बघ पिल्लू, हे बघ, हे बघ.
हे बघ काय लिहितं, शिव.
आता ते खोडून दाखव त्याला.
आता हे बघ, हे रफ करायचंय बघ, हे रफ रफ गेलं, हे पण गेलं.
गेलं. अभ्यास चालू आणि ही पेंटिंग चालू.
झाली ड्रॉइंग.
welcome मधली पेंटिंग येते बघा, हे बघा.
बघा, हा आपला कोकणातला रस्ता चाललाय.
हा हा, वा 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 वा.
ओके. वा,
<laughs>
तर स्लाइडवरच नाही तर आपल्या पूर्ण घरांवर पण रांगोळ्या निघणार आहेत, मिळतीलच तुम्हाला बघायला. चल हो, चला टोपण लावा. आता बघा काय काय आणले आपण. बाबा हे पकडा, तुम्ही अभ्यास करा.
जा तिकडे जा, जाऊ दे त्याला, त्याला सोड, त्याला जा तिथे, जा तिथे बाबांच्या इथे जा, तो पण दे तिथे.
जा अभ्यास कर जा.
या बस इथे. अरे असं बघा, असं बघा.
जरा डब्बा आणलाय शिवच्या खुशीला.
ऍपल ऍपल डब्बा,
त्याचा कट बघा ना, ऍपल कट आहे, मला खूप आवडलाय.
बघा तू तू बघा ना, तिथे बघा. असं नाही, असं बघा.
तर शिवला नाही नाही करायला साबण.
हा,
टिंग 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 टिंग.
असं करूया आपण.
म्युझिक आहे.
बॅकग्राऊंड म्युझिक येते.
हा शिवला
देव अभ्यास करतोय मामा,
हो,
कुर्ता आणलाय.
इथं पण काय दिक्कत नाही.
ते पाटील यायचे भाऊजी. आणि हा कुर्ता
शिवला 15 ऑगस्ट आपल्या जवळ येतोय.
म्हणजे साईबाबाचं असतं त्याच्या घरी काय.
सगळे पक्षी माणसं घेत होता, रामकृष्ण गेला.
काय
व्हिडिओ चालू आहे.
दे कपडे.
मी बघ मामा, मी काय करतो. हा,
अरे वा वा वा,
अरे बापरे,
अभ्यास.
अरे बापरे.
शाबास, माझं पिल्लू
आय
ओ वा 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 वा.
शान आहे. खाली बघा तिथे.
clap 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 clap.
त्याच्यानी खोडा, त्याच्यानी खोडा, त्याला पुसायचं पण दाखवा.
Duster duster clean कर,
हे बाय बाय बघ, हे बघ, पुसा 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 त्याचा.
हा बघ, हे बघ, पुसा पुसा
कर
हे क्लीन कर.
क्लीन करे बघ.
क्लीन कर. अशा करायच्या अशा. हा पुशा.
अरे वा, व्हेरी गुड. हा थांब, पोचलो.
हा हा.
हा, त्याला समजतं. हा हा, शाबास. आता हा.
चला स्टडी चालू झालेली आहे बाबा.
हा.
आता रात्रंदिवस झोप नाही लागणार आम्हाला.
झाला अभ्यास झाला.
अभ्यास आला, अभ्यासाला कंटाळलेला आहे.
संपला. या पप्पा,
तेव्हा तिकडे तिकडे बघ.
हे बघ काय हगीज,
हे काय
हे माहीत पण नाही आता भाजी.
हगीज हे आणलेलं हगीज.
हा की शिवला गणपतीसाठी गावी न्यायला.
आणि किती
आणि हा एक पॅकेट
वेगळा का आणला?
तो एक ट्रायलला आणलेला आहे ना,
सुसू करायला, हा नवीन मध्ये आलाय एक्स्ट्रा केअर म्हणून,
बघू ट्रायल करायला.
वेगळा नवीन आहे ना?
ट्राय करायला आपण घेऊन आलोय. याच्यावर प्राइस बघा किती आहे, 999. आणि आपल्याला मिळाला आहे
4:30.
430 मध्ये एक. तसंच हा पण 430 मध्ये एक. तर तुम्ही पण व्हिजिट द्या आणि तुम्ही पण खूप shopping करा, पण खिसे मात्र भरून घ्या. चला भाजी बघितला शिव काय घेणार ह्याच्यात आपण?
भाजी खाऊ.
भाजी. चला शूज दे मामाला, शूज दे आता, दे मामाला शूज देऊन टाक. तुला नको ना?
चालेल.
बाबांसाठी पण आपण गिफ्ट घेऊन आलोय, तर बघू शकता.
भाऊजींना काहीतरी बोलायचंय.
बॉटल आहे, बोला ना हो. ऍक्च्युली खरं तर बायको पुढे सगळ्यांचीच बोलती बंद होते.
सगळ्यांची नाही ना बरं.
असं कोण बोलतं काय?
बघितलं, बोलले ना, मला बोलवायचं.
हा
<laughs> आला अप्पा.
बघा
हा आलोय.
खूप छान बॉटल आहे. आधी पण एक बॉटल आणली होती, पण मोठा सीन होता त्याचा. काय सांगू का?
हे माझ्या ब्लॉग मध्ये आहे.
<laughs> त्यासाठी तुम्हाला कोकणी सुयोग हा ब्लॉग बघावा लागेल. सस्पेन्स, टिंग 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 टिंग. <laughs> तर ते तुम्ही बघा तिथे. आणि खूप सुंदर बॉटल आहे, कलर पण बघू शकता, खूप छान आहे. आणि ऍक्च्युली ह्याच्यामध्ये गरम पाणी राहतं आणि व्हरायटी पण खूप आहे त्याच्यामध्ये, खूप सुंदर आहे.
नाही, व्हरायटी खूप भेटतात तिथे.
तर बाबांना छोटंसं गिफ्ट आणलंय, अगदीच कसं असं करणार.
हे जरा हे करा, पाणी टाकायला पाहिजे वाटतं.
माझ्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये द्यायला सांगतो.
बघितलं प्रमोशन.
हा बघा ह्याचं काय चाललंय, अभ्यास कोण करतंय, कोणासाठी आणलंय आणि ह्याचा काय, ह्याला काय द्यायला सांगितलंय.
तू व्हिडिओ बनवतोय.
तो व्हिडिओ बनवायच्या मार्ग सर्वात छोटा ब्लॉगर.
हे शेव शेक आहे.
हा
बाबा अभ्यास करणार, मी इकडे करणार.
व्हिडिओ बनवणार.
बाबाने शाळेत अभ्यास केला नाही म्हणून आता अभ्यास करताय.
बघितलं, ऍक्सेप्ट. तुम्ही शिवची shopping सगळी. जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमच्या शिवला असाच प्रेम देत राहा. आतापर्यंत खूप प्रतिसाद दिला तुम्ही. आणि हो, प्रमोशनची लिंक पाठवते. <laughs> तर ठीक आहे, इथेच आपण एंड करूया. आणि नवीन नवीन व्हिडिओ येतीलच तुमच्यासमोर एक दोन दिवसातच, लवकरच. सो भेटूया लवकर.